नमस्कार, तुमचं आपल्या veershaiv vadhu var suchak channel मध्ये मनापासून स्वागत करतो. एका दहावी शिक्षित वधूचा बायोडाटा मी आज घेऊन आलेलो आहे आणि कमी शिकलेला वधू आहेत, त्याच्यामुळे बायोडाटा संपूर्ण तुम्हाला पाहायचा आहे. थंबनेलला तुम्ही फोटो पाहिलाच असेल, पण त्या अगोदर मला मुलांना स्पेशली सांगायचं, जे काही रजिस्टर मेंबर आहेत ज्यांनी आपल्या केंद्रामध्ये नाव नोंदणी केली त्यांना मला स्पेशली सांगायचे, जी स्थळं आम्ही तुम्हाला पाठवतोय ग्रुपच्या मार्फत त्या स्थळावर तुम्हाला काम करायचं बरं का, काम करावं लागतंय, लक्षात ठेवा. अं, एखाद्या स्थळाचा रिस्पॉन्स जर तुम्हाला येत असेल त्या स्थळांना लगेच तुम्ही पण रिस्पॉन्स द्यायचा, लक्षात ठेवा. आणि जर एखाद्या स्थळाने तुम्हाला नकार जरी दिला तर थांबायचं नाहीये, पुढच्या स्थळांना तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा कंटिन्यू, नाराज व्हायचं नाहीये, लक्षात ठेवा. भरपूर स्थळं आम्ही तुम्हाला पाठवत आहेत, शंभर टक्के खात्रीशीर आणि कन्फर्म स्थळ आहे, त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाहीये, तुम्हाला कुठे जायची गरज नाही. त्या फक्त स्थळावर काम करा, तुमचं लग्न जमून जातं, लक्षात ठेवा. असं काहीच नसतं, लग्न ही जमणारीच गोष्ट असती, फक्त तुम्हाला थोड्या आशा ठेवाव्या लागतात, होप ठेवावं लागतात, लक्षात ठेवा. आणि तुम्हाला कसं हरून बसायला जमत नाही, कंटिन्यू तुम्हाला प्रयत्न करावे लागतात जोपर्यंत तुमचं लग्न जमत नाही तोपर्यंत, लक्षात घ्या. आणि स्थळ द्यायची जिम्मेदारी आम्ही तर निभावतोच, आमच्याकडून जेवढे प्रयत्न होतील तेवढे प्रयत्न आम्ही करतोय, लक्षात घ्या. तुमच्यापर्यंत स्थळ पोहोचवण्याचं काम आम्ही करतोय बऱ्याच वर्षापासून, तुम्हाला स्थळ सुद्धा मिळत आहेत, त्याच्यावर फक्त तुम्ही काम करा, त्याच्यावर फक्त तुम्ही काम करा बरं का, खूप महत्वाचं आहे, नुसतं बसू नका. बघा, ज्यांनी वार्षिक नाव नोंदणी केली त्यांना ग्रुपची पण स्थळं मिळत आहेत, युट्यूबवरची पण स्थळं मिळत आहेत, एका दोन स्थळं माझ्याकडून पण तुम्हाला येत असतील. प्रत्येक स्थळावर लक्ष ठेवा, ग्रुपवर लक्ष ठेवा, युट्यूबवर आपल्या चॅनलवर पण लक्ष ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, खूप महत्वाचं चॅनल आहे, शंभर टक्के खात्रीशीर चॅनल आहे आपलं, हे लक्षात ठेवा, हे महत्वाचं आहे. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा या. तर चला डायरेक्टली आता बायोडाटाला सुरुवात करतो. बायोडाटा वाचतो, लिहून घ्यायचं आहे तुम्हाला. बघा, या ज्या वधूचं जे नाव आहे ते आहे बघा शुभांगी बांगर, जन्मतारीख दहा पाच एकोणीसशे नव्याण्णव, जात हिंदू वंजारी, उंची पाच फूट आहे. वय वैयक्तिक जर बघितली तर या वधू सध्या अविवाहित आहेत. बघा, जन्मतः त्यांच्या अंगावर चट्टे आहेत बघा, आणि त्याचा काही त्यांना त्रास होत नाहीये आणि ट्रीटमेंट चालू आहे असं त्यांचं म्हणणं या ठिकाणी. शिक्षण दहावी आहे. कौटुंबिक जर माहिती बघितली तर बघा त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांचे आई वडील असतात, त्यांना दोन भाऊ त्यांना दोन भाऊ आणि एक बहीण आहे. पत्ता बघा, या वधू प्रॉपर धाराशिव जिल्ह्यातील आहेत. अपेक्षा त्यांना जातीमधील किंवा आंतरजातीय कुठलंही स्थळ त्यांना चालेल, काहीच प्रॉब्लेम नाहीये. तर या झाल्या वधूच्या अपेक्षा आणि ही झाली संपूर्ण वधूची माहिती. आवडली असेल तर प्लीज व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करत चला, हे खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, तर बस आजच्या या व्हिडिओमध्ये मी थांबतो, भेटतो तुम्हाला मी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत एका नवीन बायोडाटासह. तोपर्यंत धन्यवाद.